लागला करायला चुकली सलाम, लागला करायला चुकली सलाम. आता मी तुला काय पुढे जात होता?
दे दे बाबा माईक, माईक दे दे.
हा हा, जाऊ का जाऊ ना. हा पुढे फिरायला का? हा जाऊ जाऊ. हा पैसे घे करून पेट्रोल गिट्रोलचे, मी खाया पाण्याचे पैसे घे, मग जाऊ ना तिकडे फिरायला.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, मावलीची माया होता माझा भीमराया, मावलीची माया होता माझा.
सांगू जगाला.
ते आपले स्वतः धंद्या जाणवता लोकांनी चांगल्या या घ्या माझ्याकडून, या घ्या माझ्याकडून. शोभाजी दूध केलं जाते रोज लोकांच्या घरी. चांगलं आहे की नाही दूध शरीरासाठी? चांगलं आहे ना? शोभाजी घरी जाते केले. दारू शरीरासाठी हानिकारक आहे, लोक दारू घेतात तरी चांगलं घ्यायले आपले लोकांनी देणं पडतं, हे घ्या हे घ्या, आणि वाईट घ्या लोक स्वतः झालं.